नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनही क्लिक करा. आज आपण ड्रायफ्रूटचे पौष्टिक लाडू बघणार आहोत. हे लाडू खाल्ल्याने मुलांची स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते, तसेच ज्या मुलांना चष्मा असेल त्यांचा नंबरही कमी करण्यास मदत करते. तसेच हे लाडू वयस्कर लोकांनाही खूप फायदेशीर असतात. हे लाडू सर्व आजारांवर रामबाण उपाय आहेत. चला तर मग आपले लाडू करण्यास सुरुवात करूया. येथे मी सर्व ड्रायफ्रूट्स हे पाव पाव प्रमाणात घेतलेले आहेत. एक पाव अक्रोड, अंजीर, बदाम, काजू, तसेच खजूर आणि पिस्ता आणि मखाना घेतलेला आहेत. येथे मी गूळही घालणार आहेत. गूळ तुम्ही स्किपही करू शकता. यामध्ये मी आता 2 चमचे साजूक तूप घालून ड्रायफ्रूट्स चांगले भाजून घेणार आहेत. ड्रायफ्रूट्स आपल्याला चांगले भाजायचे आहेत, त्यामुळे मिक्सरला याची पूड पटकन बारीक होते. अक्रोडमुळे मुलांची स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते, तसेच कोलेस्ट्रॉल कमी करण्यासही मदत होते. काजू आपण थोडेसे भाजून घेऊ. यानंतर येथे मी आता मखाना भाजत आहे. मखाना खाल्ल्याने कंबरदुखीचा त्रास कमी होतो, तसेच हाडंही बळकट होतात आणि ती रक्ताची कमतरता दूर करतात. त्यामुळे मखाना तुम्ही अवश्य घाला. आपल्याला इथे पिस्ता भाजून घ्यायचा आहे. हे सर्व पदार्थ मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. अंजीर आणि खजूर मी मिक्सरला चांगले बारीक करून घेतलेले आहेत. हे सर्व आपल्याला बारीक केलेले पदार्थ एकजीव चांगले मिक्स करायचे आहेत.
येथे मी थोडा गूळ घातलेला आहे. गूळ हा कफ कमी करण्यास मदत करतो. तुम्ही गूळ नाही घातला तरीही चालेल. आपण आता हे सर्व मिक्स करून घेऊ. हे चांगलं मिक्स केल्यानंतर आपल्याला याचे लाडू वळायचे आहेत. अगदी पटकन असे लाडू वळल्या जातात, जास्त टाइमही लागत नाही. असा हा लाडू रोज मुलांना दिला तर मुलांची एनर्जीही टिकून ठेवतो आणि या निमित्ताने सर्व ड्रायफ्रूट्स मुलांच्या पोटातही जातात. असे लहान मुलं ड्रायफ्रूट्स खाण्यात खूप कंटाळा करतात, त्यामुळे अशा प्रकारे जर तुम्ही लाडू केलेत आणि मुलांना दिले तर ते त्या निमित्ताने ड्रायफ्रूट्स खाल्लेही जातील आणि मुलांच्या आरोग्यासाठीही चांगले राहतील. चला तर मग आपण लाडू वळून घेऊ. लाडू कसे वाटले हे कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनही क्लिक करा.